महत्वाची गोष्ट अशी की अनेकांना, सामान्य माणसांना कल्पना नसते. आपल्या देशामध्ये आपण काही नागरी पुरस्कार देतो, म्हणजे पद्मश्री, पद्मभूषण, पद्मविभूषण आणि मग त्याच्यापुढे भारतरत्न. तर पद्मश्री हा अगदी सुरुवातीचा, मग पद्मभूषण, मग पद्मविभूषण आणि मग भारतरत्न. आपल्याला माहिती आहे लता मंगेशकर किंवा सचिन तेंडुलकर हे भारतरत्न आहे. तसं दरवर्षी जी पद्म पुरस्कार जाहीर होतात 26 जानेवारीच्या वेळेला, त्यावेळेला क्रिकेटर्स किंवा फिल्म स्टार्स हे जे असतात ते जरा लहान वयात त्यांना मिळू शकतो पुरस्कार. पण बाकी अनेक क्षेत्रामध्ये, शिक्षण असेल, सामाजिक काम असेल, या क्षेत्रांमध्ये पद्मश्री मिळायला माणसाची 50शी येते साधारण, 40शी 50शी असते किंवा त्याच्या पुढे जातात. आणि मग पद्मभूषणला ते 75त दिसतात, मग 90तले काही पद्मविभूषण दिसतात. हे साधारण मी ऑब्झर्वेशन म्हणून सांगतो. आता नारळीकरांचं कर्तृत्व काय, तर नारळीकर सर इतके मोठे होते आणि त्यांना जे पुरस्कार मिळाला आणि त्यांनी जे नाव मिळवलं ते त्यांच्या प्रज्ञेच्या जोरावर, बुद्धिमत्तेच्या जोरावर. त्यांनी केम्ब्रिजमध्ये शिक्षण घेतलं, म्हणजे त्यांनी बनारसमध्ये त्यांचे वडील होते, ते गणिताचे विभाग प्रमुख होते तिथे.
BHU मध्ये.
हा, बनारस हिंदू युनिव्हर्सिटीमध्ये त्यांचे वडील गणिताचे विभाग प्रमुख होते. त्यांचे वडीलही खूप ग्रेट होते, रँगलरच होते. रँगलर याचा अर्थ काय, तर केम्ब्रिजमध्ये ज्या वेळेला पदवीचं म्हणजे पूर्ण शिक्षण होतं 3 वर्षाचं, तेव्हा तिसऱ्या वर्षी फर्स्ट क्लास ज्यांना मिळतो त्यांना रँगलर म्हणायचे. पुढे त्यांनी एक पद्धत सुरू केली की सिनियर रँगलर आणि रँगलर अशी, ती आता बंद केली अनेक काळ. तर आता अशी माहिती आलेली आहे पुढे की नारळीकर हे त्या सर्व परीक्षेत पहिले आले होते.